Hi friends, good morning, welcome back to my new vlog. आज आहे अगस्त्याचं वॅक्सिनेशन. सो वॅक्सिनेशन करून मी आज बनवणार आहे 4 टाईपचे सॅरेलॅक्स, होममेड सॅरेलॅक्स आहेत, जे लहान मुलांना खूप हेल्दी आणि ऑप्शनल आहेत. जेव्हा पण भूक लागते तेव्हा इझिली कॅरी करू शकतो आणि देऊ शकतो. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, होममेड सॅरेलॅक्स मी दाखवणार आहे. मी या साईडला लिहून घेतलं आधी, विसरायला नको म्हणून. 4 टाईपचे सॅरेलॅक्स आहेत. फर्स्ट आपण बनवणार आहोत पोहा सॅरेलॅक्स. सो इथे मी घेतलेला आहे 1 वाटी पोहा आणि या सेम मेजरमेंटच्या 3 वाट्या आहेत. इथे चणा डाळ, शेंगदाणा, काजू बदाम जास्त क्वांटिटीमध्ये नाही घ्यायचं कारण ते गरम पडतं. सो इथे एक इलायची, 4 काजू, 2 बदाम, एक अर्धा अक्रोडचा तुकडा घेतला आहे. हे सगळं आधी तव्यावरती रोस्ट करायचं आणि रोस्ट केल्यानंतर एक फाईन पावडर पेस्ट वाटून घ्यायची आणि ती कंटेनरमध्ये भरून ठेवायची. आणि भरवताना गरम पाण्यामध्ये मुलांना फक्त थोडंसं करून द्यायचं. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चणा डाळसुद्धा अशी थोडीशी भाजून घ्यायची मस्तपैकी, मंद आचेवर ठेवायचं, स्लो, पूर्ण मीडियम पण नाही आणि फास्ट पण नाही, मंद आचेवर असं थोडंसं चणा डाळ पण भाजायची. शेंगदाणे पण असं भाजून घ्यावे. शेंगदाणे पण असे मस्त भापैकी भाजायचे. ला काजू बदाम भाजायचे आहेत. काजू बदाम भाजताना हलकी देसी घी टाकायची, एकदम जास्त पण नाही टाकायची, जराशी थोडीशी देसी घी टाकायची आणि त्याच्यामध्ये काजू बदाम, एक इलायची टाकायची आणि ते चांगलं असं भाजून घ्यायचं मस्तपैकी. सेम मंद आचेवर भाजायचं आणि हे सगळं एकत्र करून ह्याची फाईन पावडर करून घ्यायची. हे सगळं भाजून झालेलं आहे. हा आहे पोहा सॅरेलॅक्स. आता हे सगळं साहित्य असं भाजून मस्त फाईन पावडर पेस्ट करून घ्यायची आणि ते यूज करू शकता तुम्ही. डब्यामध्ये, बंद डब्यात भरून ठेवायचं. हा एक रेडी झालेला आहे आपला पोहा सॅरेलॅक्स. नेक्स्ट आहे ओट्स सॅरेलॅक्स. सो इथे 1 वाटी ओट्स घ्यायचे आणि काजू, 3 बदाम, 2 काजू, 1 अक्रोड, फक्त एवढं साहित्य आहे ओट्स सॅरेलॅक्ससाठी. आणि ते पण सेम प्रोसेस आहे. आधी रोस्ट करायचं आहे हलकी अशी घी टाकून. सो बघा, ओट्स पण असं मंद आचेवर छानपैकी रोस्ट करून घ्यावे, भाजायचे ओट्स पण. इथे ओट्स सॅरेलॅक्स रेडी आहे आणि इथे आहे पोहा सॅरेलॅक्स. सो आता या दोघांची पण मी फाईन पावडर करणार आहे.
झालेली आहे फाईन पेस्ट. हा आहे पोहा सॅरेलॅक्स, हा आहे ओट सॅरेलॅक्स. आता फक्त जेव्हा पण बाळाला भूक लागेल तेव्हा तुम्ही ॲज अ स्नॅक्स म्हणून हे डिरेक्टली गरम पाण्यामध्ये थोडे एक चम्मच बॉईल करून मीठ वगैरे टाकून देऊ शकता. आणि हे बंद डब्यातच ठेवायचं, ओपन ठेवायचं नाही, हवा गेली नाही पाहिजे. किंवा वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही देऊ शकता. बघा, ह्याने वॅक्सिन घेतलंय, दोन हातावर एक पायावर. कोण बोलेल ह्याने वॅक्सिनेशन घेतलं? किती मस्ती करतोय. दुपारपासून अगस्त्याची मस्ती चालली आहे.
इकडे नीताला बघ तू कसा लोळत.
अगो अगो अगस्त्या, चल ये, झोपायला ये ये.
बसला आता तर उठणार नाही का जागेवर. Over the mountains,
आबडक चुबडक पपया.
ला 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 ला. परत Over the mountains, flora, fauna, ला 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 ला.
तू नाच.
आता काय बघताय? जी जा जी जब बाबू छोटा था पापा आते थे.
नाही झोपून पण लागेल बाबू.
Happy birthday to you.
बाई, ह्याला बघ.
Happy birthday to you. Happy birthday dear Aggu. Happy birthday to you. आता बघा, आता बघा. May God bless you. May God, आता होते ना अजून. बस इथे बस. May God bless you. May God bless you. May God bless you.
अरे
समजतंय म्हणून तो येतोय इथे.
बरोबर समजतंय का?
Good boy. Duggu. You clap your hands. Clap your hands.
कर तू कर.
या आपण आओ मीना घेऊन आओ मीना super Seena big boy lazy girl. आता तू ये. आओ मीना. हा, खायचं नाही बाबू, बोलायचं.
वी वी खेळ खेळतो तो.
वीवी कर वीवी.
V V V V. अरे वा, वी.
We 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 Aggu छोटा था, पापा आते थे, चॉकलेट लाते थे, अग्गू खाता था, मम्मी गुस्सा करती थी. हॅलो हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो. त्याला शांत घ्या नव्हतं.
हे घाबरल.
Hello mister, गडे के sister. No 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 कर. ए no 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 no. तू कर.
तू काय no no.
No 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 no.